ब्रेकनंतर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. कराडजवळ स्विफ्ट डिझायर कारला भीषण अपघात झालेला आहे. अपघातामध्ये चार जण जागीच ठार झालेत. आताची ही ब्रेकिंग न्यूज आपण सध्या बघत आहोत. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील वहागाव इथली ही घटना आहे. कराड पोलीस सध्या घटनास्थळी दाखल झालेले आहेत. कराडजवळ कारला भीषण अपघात झालाय. चार जण जागीच ठार झालेत. पुणे बंगळुरू महामार्गावर हा भीषण अपघात झालाय. स्विफ्ट डिझायर कार आणि कार मधल्या कार चालकाचं कारवरचं नियंत्रण सुटलं आणि हा अपघात झाल्याची माहिती मिळतेय. कराड पोलीस सध्या घटनास्थळी दाखल झालेले आहेत. नवी मुंबईतल्या पाम बीच रोडवर देखील कार आणि बाईकचा भीषण अपघात झाल्याची ही ब्रेकिंग न्यूज आपण बघतो आहोत. चार चाकीनं बाईकला दिलेल्या धडकेत दोन सख्ख्या भावांचा मृत्यू झालाय. अक्षय आणि संकेत गमरे असं या अपघातातल्या मृत भावांची नावं आहेत. अपघातानंतर चारचाकी चालवत असलेला जो चालक आहे तो गाडी सोडून फरार झाल्याची माहिती मिळते. नवी मुंबईतल्या पाम बीच रोडवर सुरुवातीपासूनच अपघातांचं सत्र आपण बघितलेलं आहे. हा रस्ता मृत्यूचा सापळा बनल्याचं देखील बोललं जातं. इथं रस्ते मोठे आहेत, रस्त्यांचा दर्जाही चांगला आहे, पण ठराविक अंतरानं सिग्नल आहेत. अनेक दुचाकी आणि कार चालक अतिवेगाच्या मोहात पडतात आणि आपला जीव गमावतायत. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. नमस्कार.
आजार हातांनी देखील पसर.